मनोज जरांगे तब्बल नऊशे एकरमध्ये जंगी सभा घेणार, कोट्यवधी मराठे पुन्हा एकवटणार. पुणे जिल्ह्यांमध्ये तीन घटनांमध्ये लाच घेताना शासकीय कर्मचाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागांकडून रंगेहात अटक. नांदेड: धाराशिव येथील डॉक्टर दाम्पत्य नांदेडमध्ये लाच घेताना लाचलुचपतच्या जाळ्यात. यावल जळगाव जिल्ह्यात दहावीच्या हिंदीच्या पेपरला कॉपी, केंद्रप्रमुखासह पाच जणांवर गुन्हा. नागपूरमध्ये भाजपच्या कार्यक्रमात दोन महिलांचा मृत्यू, अनेक जण जखमी. आचारसंहितेच्या धास्तीमुळे दोन दिवसात तब्बल दोनशे सत्तर शासन निर्णयांचा धडाका, कामे वाजवण्याची सरकारी धावपळ. नागपूर: कामठीमध्ये उपवासाचे पदार्थ खाल्ल्यानंतर शंभर जणांना विषबाधा. वारणा साखर कारखान्याची दहा लाख नव्वद हजारांची साखर चोरीने खळबळ. कुर्डुवाडी तरुणीने इन्स्टाग्रामवर तरुणाला मैत्री केली, भेटायला बोलावून पंचवीस हजाराला लुटले. आणि अमळनेर पोलीस कोठडीतील संशयिताने घेतला गळफास, पोलीस ठाण्यात एकच खळबळ.